मंडळी, सर्वांना शुभेच्छा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा मंडळी, आज आमच्या घरामध्ये आईच आलेली आहे. तर मंडळी, आई कुठं आलेली आहे? तर आमची ताई सांगेल. ताई, कुठं आपली आई आलेली आहे?
ही काय पाठीमागे आहे.
हा? वर्षा, आई कुठं आलेली आहे?
ही बघा आई.
तर मंडळी बघा, ही बघा समोर. अरे वा, जबरदस्त. अरे आज परीने आमच्या पहिल्यांदाच साडी घातलेली आहे. तर बघा परी किती छान दिसते. परी, बोट पकड बेटा. आणि फिर ए ती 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 ती. अरे वा, जबरदस्त. मंडळी बघा परी कशी दिसते आमची, छान दिसते की नाही सांगा. आणि सेम टू सेम आमची आईसारखी झालेली आहे बघा. हे आई, कशी आहेस? म्हणजे आई आली आहे दसऱ्याच्या दिवशीच. काय म्हणजे रावणाचा अंत होणार?
होणार.
नक्कीच रावणाचा अंत होणार. काय बरी, रावणाचा अंत होणार की नाही? होणार ना? अरे वा, जबरदस्त. रावणा, तुझा आता काही खरं नाही रे. बघ आता, तुझा रामाने वध केला होता, आता आमच्या आई तुझा वध करेल. काय मस्त छान. परी, अशी फिर बरं बघू.
फिर अशी.
अरे वा, जबरदस्त. आणि ब्लाऊज पण ताईच आहे. बेटा, फिर ना, फिर ना.
परफेक्ट बसलेला आहे ब्लाऊज.
एकदम साईज बीज मस्त बसलेली आहे बघा, एकदम परफेक्ट. काय ताई, तुझा ब्लाऊज आहे ना?
माझा ब्लाऊज आहे.
तर ताईचा ब्लाऊज आहे.
आता टेन्शन नाही माझ्या लेकीला.
अरे वा, जबरदस्त. टेन्शन नाही, शिवायचं टेन्शन नाही.
मी शिवणार, माझी लेक घालणार.
काय?
आतू शिवणार आणि परी ब्लाऊज घालणार.
<laughs> तर मस्त बघा, परी खूप छान दिसते. परी, असं चालून दाखव बेटा, चालून दाखव.
पहिल्यांदा परी.
या चाल ए डिचकी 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 ए डिचकी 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 डिचकी.
रे काना रस्त्यात अडवू नकोस रे.
अरे शेंबूड पुस्तकी काय?
टिकली, टिकली.
हा, टिकली लावते काय तू? मस्त मस्त मस्त. काय आणि हे बघा, आमच्या घरातल्या दोन बाया आहे बघा, दलबदली आहे बघा. या मॅक्सीवरती आहे बघा.
भरपूर काम आहे, जेवण करायचं आहे, गोण्या उचलायच्या तांदळाच्या.
काय मोठी श्रीखंडपुरीच करणार आहेस ना तू आज नाही तरी. तर म्हणजे श्रीखंडपुरी वगैरे काही नाही. आम्ही देवाला सुद्धा हार घातलेले नाहीत, आमच्या उंबरठ्याला सुद्धा हारबीर घातलेले नाहीत, कारण की सूतक आहे थोडंसं आम्हाला, बरोबर ना?
होय.
आमचे जे चुलत बंधू आहेत ते 26 गेल्या महिन्याच्या 26 तारखेला ऑफ झाले, त्यांना अटॅक आला, त्याच्यामुळे आम्हाला सूतक आहे. तर आता आमचा दसरा तेव्हाच जेव्हा खऱ्या आणि खोट्याचा न्याय होईल.
काय परी?
काय परी, खरं आहे की नाही? अरे वा परी, खरी तू खूप छान दिसतेस हा साडीमध्ये.
क्यूट दिसते.
अरे वा, सेम टू सेम तुझ्या पप्पांवरती गेलेली आहे. मस्त बरी. ये इकडे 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 इकडे, आईच्या इथे, आईच्या इथे ते. हां, थोडी उभी राहा मागे.
इथं उभी राहा. थांब थांब, इथं उभी राहा.
अशी मागे उभी राहा थोडी, अजून मागे, थोडी मागे.
पाठी जा.
हां, बस. तर मंडळी बघा, ही तर परी आहे आणि इथं सेम बघा आई इथे, सेम सेम. अरे जबरदस्त रे, अरे जबरदस्त रे, अरे जबरदस्त, मस्त छान आहे परी. तर सर्वांना शुभेच्छा दे दसऱ्याच्या.
हॅपी दसरा.
सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
काय मॅडम, काय म्हणताय मग? आता पोरगी साडी घालायला लागली.
माझी पोरगी आता मोठी होत चालली.
आणि हा बघा, आमचा 10वीचा विद्यार्थी इथं झोपलेला आहे. हा बघा.
गरबा.
रात्री गरबा पण खेळलेला आहे. कालचे गरबा संपत आलाय म्हणून.
आजचा दिवस होता म्हणून त्याला म्हटलं चल जाऊया.
हो.
रात्र होता, 1 वाजेपर्यंत गरबा चालू होता त्याचा.
हा, नाही पण ते गरबा 2 दिवस आपला होता म्हणून आपला असून दे शेवटचे 2 दिवस.
होय. आणि सकाळी क्लासला जाऊन आलाय तो.
आणि सकाळी क्लासला जाऊन आला आणि बघा आता जवळ एका डोळ्याने बघतोय. आईची पण धावपळ चाललेली आहे. तर चला मंडळी, सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज आमच्या इकडे काय चिकन पुरी काय बनलेली ना, काय विशेष काय आपलं नेहमी काय डाळ भात आहे ना वर्षा?
काय नाही, रात्रीचं दिवस सर्वांना केले.
रात्रीच आहे.
हा, रात्री गरबा मी नाचत होतो ना सगळेजण, मग कोण जेवला नाही जास्त.
अच्छा, चला मंडळी, तरी पण तुम्ही जेवायला या.
हा.
काय बरी?
करणार मम्मी.
हा.
छोल्याची भाजी आणि पुरी.
छोल्याची भाजी पुरी करणार आहे. चालेल चालेल, हे वर्षा.
परीची म्हणणं आहे, परीला पाहिजे म्हणून परीसाठी करणार मी.
हा हा, नक्की नक्की नक्कीच कर. चल परी, बाय बाय सर्वांना, बाय बाय कर.
बाय.
Happy Dussehra.
Happy Dussehra.